नांदेड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक आलंय. चला बघूया यात काय आहे. शिक्षकांच्या TET/CTET माहितीबद्दल एक डेडलाईन चुकली आणि त्यामुळे आता तातडीने हालचाल सुरू झालीय. तर शिक्षण विभागाने इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व टेट किंवा CTET पात्र शिक्षकांची माहिती मागवली होती. आता या तारखा बघितल्या की सगळा प्रकार लक्षात येईल. बघा सगळं कसं घडलं. पण झालं असं की स्पष्ट सूचना देऊनही ही माहिती वेळेत पोहोचलीच नाही. आणि म्हणूनच परिपत्रकात म्हटलंय, ही खेदाची बाब आहे. म्हणजे नाराजी स्पष्ट दिसतीये. प्रश्न हा आहे की ही माहिती नक्की कोणाकोणाला सादर करायची आहे. चला पाहूया.
यात प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक आणि केंद्रप्रमुख या सगळ्यांचा समावेश आहे.
आता ही सगळी दिरंगाई थांबवण्यासाठी शिक्षण विभागाने एक नवीन आणि शेवटची मुदत दिली आहे. लक्षात ठेवा, ही नवीन डेडलाईन आहे 8 जानेवारी 2026 आणि ही अंतिम आहे. त्यासाठी आता काही तातडीच्या सूचना दिल्या आहेत. नक्की काय करायचंय ते बघूया. आणि हो, हे फक्त एकदाच करायचं नाहीये. आता एक नवीन नियमच बनवला गेला आहे. यामुळे काय होणार, तर शिक्षकांच्या पात्रतेच्या नोंदी नेहमी अपडेटेड राहतील.
आता ही सगळी माहिती वेळेवर पोचवण्याची संपूर्ण जबाबदारी गट शिक्षणाधिकाऱ्यांवर टाकण्यात आली आहे.